आज या महाविकास आघाडीच्या बैठकीनिमित्ताने आपण सर्व पत्रकार बनू इथं आले त्यानिमित्त तुम्हाला सगळ्यांना बाशी दिवाळीचं पण खूप खूप हार्दिक शुभेच्छा या दोन चार दिवसामध्ये तुम्ही या नगरपालिकेचं जी निवडणूक काल जाहीर झाली आणि तीन तारखेला ज्याचं मतदान दोन तारखेला ज्याचं मतदान आणि तीन तारखेला ज्याचा निकाल ठेवलेला आहे त्याच्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष काँग्रेस राष्ट्रीय भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे सर्व आणि त्याच्या योग बरोबरीने ज्या सहयोगी पक्ष आहेत मनसे असेल एम आय एम असेल समाजवादी पक्ष असेल तर या सगळे मिळून महाविकास आघाडीतर्फे पाचोरा नगरपालिका असेल जळगाव जिल्हा परिषद असेल पाचोरा पंचायत समिती असेल इथं पूर्ण क्षमतेने आम्ही पूर्ण ताकदीने आम्ही निवडणूक लढवणार आहोत गेल्या दोन मेळाव्यांमध्ये जर आपण बघितलं तर या दोन मेळाव्यांमध्ये आमदारांनी असो किंवा मग मा चाळीसगावचे आमदार आणि पाचोलीचे माजी आमदार यांनी असो किंवा शिंदे यांनी असो लोकांच्या विकासाच्या प्रश्नांवरचा कुठलाही प्रश्न त्याच्यावर चर्चा केलेली नाही केवळ कि हा किती नालायक आहे आणि तो किती नालायक आहे याच्यावरच संपूर्ण मिळावे किंवा त्यांची भाषणं झालेली आहेत मला असं वाटतं की बा महाराष्ट्रामध्ये शिवसेना गट आणि भाजप हे वरती विधानसभेत आणि केंद्रामध्ये सत्तेत एकत्र बसलेले आहेत मांडीला मांडी लावून बसलेले असताना इथं मात्र ते पाचोऱ्यातल्या जनतेला उल्लू बनवत आहेत मूर्ख बनवत आहेत आणि सांगतात की आम्ही एकमेकांच्या विरुद्ध लढत आहोत उद्या निवडणूक झाल्यानंतर हे परत एकाच खुर्चीवर बसतील पाचोऱ्यातला साठचाळीसचा फॉर्म्युला माहिती आहे या साठचाळीसच्या फॉर्म्युलाप्रमाणेच यांची निवडणूक ठरलेली आहे आपले कोणते बळी द्यायचे आणि भाजपचे निवडून आणायचे हे सुद्धा आमदारांनी ठरवलेलं आहे आणि भाजपने कोणाला बळी द्यायचं आणि आमदारांचे निवडून आणायचे हे सुद्धा भाजपमध्ये अंतर्गतरित्या त्यांच्या काही पदाधिकाऱ्यांनी ठरवलेलं आहे अशी इथपर्यंत आम्हाला खात्री आहे आणि म्हणून पाचोलेकर जनताने आता या दोघांना नाकारून एक नवीन पर्याय या निमित्ताने दिला पाहिजे महाविकास आघाडी सक्षम पर्याय या निमित्ताने निमे निमित्ता निवडणुकांमध्ये देणार आहे मग नगरपालिका असो पंचायत समिती असो किंवा जिल्हा परिषद असो दुसरं महत्वाचं याच्यामध्ये की अनुदान घोटाळ्याच्या संदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चर्चा दोन्हीकडनं झाली आमदारांनी तर त्याच्यावर सुद्धा काढला नाही परंतु तुमच्या माहितीसाठी मी एक गंमत सांगतो आमदारांनाही माहिती का नाही माहिती कारण त्यांनी इतक्या या पाच सात वर्षामध्ये जसं सा। भाजपचे दिलीप बाब बोलले दिलीप भाऊ बोलले की खोके आल्यामुळे यांनी प्रचंड प्रॉपर्ट्या घेतल्या एक प्रकारे भाजपच्या व्यासपीठावरून अधिकृतरित्या हे घोषित झालं की यांना आम्ही खोके दिले आणि म्हणून हे आमच्याकडे पक्षांतर करून आले हे इथं काल दिलीप बागांनी जे सिद्ध केलं त्या अनुषंगाने त्यांनी ज्या काही प्रॉपर्ट्या घेतल्या त्यातल्या आंबेवडगाव येथील एक प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीचं त्यांचं जे अनुदान आहे अतिवृष्टीचं ते कोळी नावाच्या व्यक्तीच्या नावावर ट्रान्स्फर झालेलं आहे याचासुद्धा शोध आमदारांनी घ्यावा आणि आमदारांनी चुकीच्या त्यांच्या पक्षातल्या चुकीच्या लोकांची बाजू घेणं पहिलं सोडावं जर या घोटाळ्यामध्ये आमच्यापर्यंत इथपर्यंत माहिती आहे की सुरुवातीच्या काळामध्ये आरोपींपैकी काही आमदारांना भेटले मग आमदारांनी तहसीलदारांनी प्रांतांना सांगितलं जाऊ द्या किरकोळ गोष्ट आहे तुम्ही दुर्लक्ष करा ते पैसे दे देऊन टाकणार आहेत पण जेव्हा महसूल विभागाला हे समजलं की याची व्याप्ती खूप मोठी आहे आणि मग त्यांनी या गोष्टीकडं दुर्लक्ष केलं आमदारांच्या सूचनेकडं आणि त्यांनी गुन्हे दाखल केले वास्तविक मी अभिनंदन करतो त्या तहसीलदारांचं आणि प्रांतांचं की त्यांनी दबाव असताना सुद्धा प्रामाणिकपणे गुन्हे दाखल करून याचा तपास ईडब्ल्यू uh, एसकडे दिलेला आहे इकॉनॉमिक्स विंगकडे दिलेला आहे तर याची सखोल चौकशी झाली पाहिजे याच्यासाठी स्वतंत्रपणे न्यायालयीन आयोग बसला पाहिजे कारण हा शेतकऱ्यांच्या अनुदानाचा प्रश्न आहे एस आय टीने काही सिद्ध होणार नाही आजपर्यंत स्थापन केलेल्या फडणवीसांनी स्थापन केलेल्या एकाही एस आय टीचा निकाल लागलेला नाही आहे एकाही त्यामुळे न्यायालयीन आयोग याच्यामध्ये कायदेशीरित्या गठीत व्हावा याची चौकशी व्हावी अशी मागणी त्याने आम्ही करतो दुसरं महत्त्वाचं आम्ही याच्यामध्ये सांगतो की तालुक्यातल्या पंचायत समित्या जिल्हा परिषदांच्या ग्रामीण भागांमधल्या समस्यांबाबत आम्ही या निवडणुकांमध्ये आम्ही वेळोवेळी आवाज उठवलेलाच आहे आता परवा सचिन सुद्धाच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं या अतिवृष्टीच्या अनुदानाबद्दल म्हणून काल माझे आमदार त्याच्यामध्ये बोलले की या अनुदानाचं काय झालं ना अतिवृष्टीचं अनुदान आम्ही देणार आहोत काल अमोल शिंदे बोलत आहेत की आम्ही अनुदान देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत सत्ता आमच्याकडं द्या मग बघा कसं तुमचं पाचोऱ्याचं अनुदान मिळत नाही मंगेश चव्हाणांना आम्हाला या निमित्ताने सांगायचं आहे तू तालुक्यात तुझ्या तालुक्यासाठी तू चौऱ्याऐंशी ना अठ्ठ्याऐंशी कोटी जादाचे मंजूर करून आणतोस आणि ह्या तालुक्यामध्ये येऊन मतं मागतोस मात्र म्हणत नाही की मी या तालुक्यासाठी सुद्धा प्रयत्न करेल बा म्हणून बोलायच्या आधी मेळाव्यात कशाची वाट बघत होती तुम्ही मेळाव्याची की आमदार किती नालाय की हे सांगायसाठी तुम्ही आमचं अनुदान रोखून धरलं का मग या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं अनुदान भाजपने केवळ आमदारांना नावं ठेवण्यासाठी म्हणून रोखून ठेवलं का हा आमचा त्यानिमित्तानं समा सवाल आहे आणि म्हणून हे सिद्ध साधकाचा खेळ आहे तू मारल्यासारखं कर मी रडल्यासारखं करतो असं भाजप शिवसेनेचं सुरू आहे यांच्या भूलतापांना आणि यांच्या नुरा कुस्तीला तुम्ही भुलून जाऊ नका हे एकमेकांच्या आई बहीण पण काढू शकतील उद्या प्रचारामध्ये माऱ्या माऱ्या पण करतील पण शेवटी रेस्ट हाऊसमध्येच यांचा मिलाप होईल तिथंच चे वाटेकरी हे ठरतील म्हणून या निमित्ताने प्रभावीपणे महाविकास आघाडीच्या पाठीमागं तुम्ही राहा शेतकऱ्यांचा प्रश्न असेल शहराच्या विकासाचा प्रश्न असेल आता काल आमदारांनी छोट्या छोट्या गटारींचा उल्लेख केला माझ्या आमदारांनी माझ्या आमदारांनीच केला ना नाही ना? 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 वैशाली सुरेवशी नाही केला की छोट्या छोट्या गटारी वाढून ठेवलेल्या आहेत पाणी वरती येतं त्या गटारींचा ठेकेदार मंगेश चव्हाणांचे सगळे कामं चिळीसगावमध्ये करतोय त्याच गटाने ठेकेदार ठिकेदार चाळीसगावमध्ये मंगेश चव्हाणांचे कामं करतोय आणि मला काल आश्चर्य वाटलं की हा भाजपचा मेळावा आहे का महाविक शिवसेना भाजप शिवसेना सत्तेच्या विरोधातला मेळावा आहे अशा पद्धतीचं ते ते सगळं होतं आणि म्हणून यांच्या सगळ्या कृत्यांचं काल आम्ही जे काही झालं आहे दोन तीन दिवसामध्ये आमदारांच्याही कृत्याचा आम्ही निषेध करतो की त्यांनी विकासावर बोलले नाही आणि भाजपच्याही पदाधिकाऱ्यांचा निषेध करतो की त्यांनी तालुक्याच्या प्रश्नांना हात घातला नाही आणि तुम्हाला या निमित्ताने पुन्हा एकदा सांगतो आणि या मीडियाच्या माध्यमातून मग तो इलेक्ट्रॉनिक मीडिया असो किंवा प्रिंट मीडिया असो सगळ्या पाचोरा तालुका आणि शहरातल्या सगळ्या लोकांना आम्ही हात जोडून विनंती करतो की आम्ही कदाचित तेट्या असो ते म्हणतात यांना कोण फादर आहे यांच्या मागं कोण आहे परंतु जसा दुतराष्ट्र शंभर कौरवांच्या मागं होता तसा या भाजपवाल्यांच्या मागं तिकडं वरती बसलेला तो अफजल खान आहे तो औरंगजेब आहे दिल्लीचा आणि ह्या औरंगजेबाच्या हिची स्वारी जी महाराष्ट्रावर आलेली भाजपच्या रूपाने हिचं निर्धारण करण्यासाठी म्हणून आम्ही सगळे लढतो आहोत एकजुटीने लढतो आहोत आम्ही शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल शरद पवार पवारांची किंवा काँग्रेस असेल आम्ही एकटेने आहोत असंख्य शेतकऱ्यांच्या मनातल्या इच्छा आमच्यासोबत आहेत त्यांच्या आशीर्वाद आमच्यासोबत आहेत शहरातल्या गुंडगिरीच्या विरुद्ध सट्टा पत्ता अवैध धंदे विरुद्ध बोलण्याची ताकद असूनही केवळ घाबरून जे बोलू शकत नाहीत अशा दिनदुपड्यांची चा आवाज म्हणून आम्ही उभा आहोत आम्ही या गावातल्या बेरोजगारीचा एक आवाज म्हणून उभा आहोत आम्ही महिलांवरच्या अत्याचारांच्या संदर्भातला आवाज म्हणून आम्ही उभा आहोत आणि या निमित्ताने जाता जाता एवढंच सांगतो या मीडियाला सुद्धा मला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही आमदारांना विचारा दर निवडणूक आली की गोंडे गोंडगावच्या आपल्या त्या चिमुकल्या बहिणीला न्याय द्यायची भाषा केली जाते पाच जवळजवळ तीन वर्ष होऊन गेले आजपर्यंत त्या फास्ट ट्रॅकची घोषणा झाली नाही फास्ट ट्रॅक कोर्ट अस्तित्वात आलं नाही अजूनही कोर्ट ती केस बोर्डावर आलेली नाही तिला न्याय मिळालेला नाही आता ह्या नगर नगरपालिका आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये कृपा करून त्या चुमुकलीचा उल्लेख करून तिचा अपमान करू नका एवढंच या निमित्ताने सांगतो आणि आवाहन करतो सगळ्या पाचोलेकरांना की तुम्ही महाविकास आघाडीच्या मागे खंबीरपणे उभं राहा तुमचा आवाज तुमचे हक्क मागण्यासाठी आम्ही सगळेजण तुमच्यासोबत आहोत पाचोरा शहराची निवडणूक नगरपालिकेची निवडणूक झालेली आहे आणि या निवडणुकीमध्ये नगरसेवक आणि नगराध्यक्ष यासाठी आधी असं होतं की बा महायुती एकत्र होणार आहे पण ते नेहमीप्रमाणे एक फार्मोला असतो पॅटर्न की लोकसभेला यांनी महायुतीच्या नावाने मतदान घेतलं लोकसभेला घेतल्यानंतर त्यांनी याच विधानसभेला महायुतीच्या नावाने मतदान घेतलं आणि आताच दोन वेगवेगळ्या एकमेकांचे कपडे फाडण्याचं त्यांनी सुरू केलं आहे जसं आपण त्यांनी सांगितलं की बाबा लोकांना वेळ बनवायचं त्यांना फक्त द्यायचं काहीच नाही आहे फक्त वेळ बनवायचं आहे आणि आम्हाला मतदान रूपी तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या अशा पद्धतीने वर्गणा करण्याचं काम त्यांचं आहे त्यांनी सांगितलं की जे जे आंदोलन दिवशी जे आंदोलन केलं महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्या आंदोलनाचा मुद्दाच तो होता की जिराईत तुम्ही दिलं तालुक्यामध्ये तर ही चूक झालेली आहे की तुम्ही बागायत लोकांना का मान्य करतात आणि अनेक ठिकाणी पंचनामे करण्यामध्ये भेदभाव का झाला ती भेदभाव त्यांनी लगेच पत्र काढलं या पत्र काढल्यानंतर त्या भाजपच्या मेळाव्याने त्याचा वाप केला त्यांनी म्हणजे मला ते त्याचं आश्चर्य वाटलं म्हणून हा जो जनतेचा आवाज आहे हा जनतेचा आवाज हा महाविकास आघाडीचाच आवाज आहे आणि म्हणून महाविकास आघाडीचा अद्याप उमेदवार काय येत नाही तर आम्ही जे नगरसे उमेदवार जे काही जाहीर आम्ही संभाव करत होतो तर त्यांच्या घरी जात आहे तुम्ही अरे तुम्ही पंचवीस पंचवीस वर्षापूर्वी तुमच्याकडे घरात सत्ता आहे कोणाच्या घरात चाळीस वर्षापासून सत्ता आहे आणि तुम्हाला आमच्या लोकांची काय गरज पडलेली आहे आम्ही उमेदवार जाहीर केला का त्याच्या घरी संध्याकाळी निरोप टाकता लागेल की तुला आम्ही पंचवीस देतो आम पंचवीस लाख देतो पंधरा लाख देतो आमच्याकडनं उभा राहा जर तुम्ही काय एवढे मोठे तुम्ही सम्राट आहात तुम्ही जे एवढे सम्राट आहात तेवढे मोठे तुम्ही जर वलगणा करतात मग या ठिकाणी तुम्ही असं का करताय महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार येतील महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष उमेदवार येईल कारण की आज नगराध्यक्ष जाहीर केला की त्याच्या घरी जाऊन ते करतील की भाऊ आज आम्हाला तू कुठे कुठे ॲडजस्ट करतो यांच्या यांचे मुलं एकमेकांच्या उभारत आहेत का माझं आव्हान यांना जर एक खरोखर जनतेच्या यांच्या जन यांची लढाई असेल तर यांनी एकमेकांच्या परिवाराच्या विरोधात पंचवीस वर्षापासून एकमेकांच्या विरोधात फक्त नगराध्यक्ष उमेदवार आहे म्हणून पण नगरसेवकला यांच्या विरोधात एकमेकांच्या विरोधात का उभारत नाही का कार्यकर्त्यांचे बळी देत आहेत हा सगळा विषय आम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये घेऊ आणि म्हणून ही मूळ जी आहे आमची जी ताकद आहे हा आम्ही जनतेचा आवाज आहे माझं नागरिकांना आव्हान आहे तळमईचं आव्हान आहे की काँग्रेस असेल उभाटा असेल सेना राष्ट्रवादी काँग्रेस शहर पवार गट असेल मनसे आमच्याबरोबर आहे आणि हे सगळे पक्ष मिळून आम्ही एक मूठ माझे मूठ तयार करतो आहे आणि ही जी ताकद आहे हा जनतेचा आवाज आहे आम्ही जनतेच्या आशीर्वाद आणि जनतेच्या भविष्यावर आणि जनतेसाठीच निवडणूक लढतो आहोत आम्ही एकमेकांचे कपडे यांचे कपडे नंतर मुद्दे येतील समोर म्हणून आमच्या पाठीशी नागरिकांनी उभे राहावं असं मी जाहीर आपल्या माध्यमातून आवाहन करत आहे दादा मी सगळे महाविकास आघाडीचे पदाधिकारी निवडणुकीच्या दृष्टीने आपला समोर एकत्र आलेलो आहोत निवडणुकीची रंग सुरू झालेली आहे अभय दादा मी सविस्तर निवेदन केलं आहे केलेलं आहे मी एवढंच सांगेल की आम्ही तिघ एकत्र बसतो तिघ पक्ष जिथे योग्य ताकद असेल त्या ठिकाणी आम्ही आमचे उमेदवार देऊ आपण सर्वजण स्वतःय की या निवडणुकीचे चित्र काय कारण की मागच्या काळात विधानसभा निवडणूक असेल लोकसभा निवडणूक असेल त्यामुळे प्रचंड पैशाचा आणि सत्तेचा वापर झालेला असल्यामुळे अनेक कार्यकर्ते गोंधळलेले आहेत परंतु मला खात्री आहे की निदान या निवडणुकीत तरी जनता पैशाच्या या त्याला निश्चितपणे बळी पडणार नाही आणि शंभर टक्के महाविकास आघाडीच्या पाठीशी करेल आज जरी आम्ही मूठभर दिसत असलो परंतु या देशाचा इतिहास आहे की नेहमी क्रांती मूठभर लोकांनीच घडवलेली आहे आणि ज्यावेळेला माणूस एकटा जातो त्या मागे आपोआप हळू वरु एक कारवा तयार होतो त्या पद्धतीने महाविकास आघाडीचा सुद्धा कारवा तयार झाल्याशिवाय राहणार नाही काल नाएग। परिवर्तन मिळावा झाला परंतु सत्ताधारी लोकांनीच परिवर्तन मिळावं यावा ही सगळ्यात मोठी आश्चर्याची गोष्ट आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की आम्ही एक संघ एक चांगला लढा देऊ आमची लढाई ही सत्तेसाठी नाही आहे आमची लढाई ही लोकशाही जिवंत राहिली पाहिजे या देशातल्या नागरिकांचं स्वातंत्र्य हक्क अबाधित राहिले पाहिजे विरोधी पक्ष म्हणून एक संघटित ताकद आम्ही उभी केली पाहिजे यासाठी आमची या, या निवडणुकीच्या माध्यमातून लढे असणार आहे त्यांची आता प्रत्येकाला सत्तेकडे जाण्याची ओढ लागलेली आहे आणि सत्ताधारी पक्षांकडे ताकद आमची एवढी ताकदे असं असतानाही मात्र विरोधी पक्षाचे लोक पुन्हा दररोज वेगवेगळ्या पद्धतीने घेतले जात आहेत आणि या सगळ्या गोष्टीसाठी आमचा निर्धार असणार आहे आणि तो आम्ही एकत्रपणे निश्चितपणे लढू एवढं सांगतो माझा जय महाराष्ट्र आपण पहिल्यांदाच आमच्या या कार्यालयामध्ये आला आहे त्याबद्दल आपण सगळ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो मित्रांनो या ठिकाणी नगरपालिकेच्या पंचायत समितीच्या जिल्हा कशी या निवृत्ती संदर्भात सगळं बोललं गेलं त्याचं आम्ही परत बोलणार नाही पण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या बाबतीत बोलणं आवश्यक आहे काल भाजपने एक परिवर्तन मेळावा आयोजित केला आणि त्यामध्ये सांगितलं की बा दादांनी त्यांच्या तालुक्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांना बागायतीचं अनुदान मिळवून दिलं म्हणजे त्यांना आमदारांना या ठिकाणी कमी लेखायचं होतं पण या ठिकाणी मी सांगू इच्छितो की त्यांच्याकडे आता चां चौकडी आहे म्हणजे मी त्यांना चांडा चौकडी म्हणणार नाही त्याच्यामध्ये वैष्ताई आहेत दादा आहेत त्याच्यानंतर दिल्ली भाऊ आहेत आणि आपले बळगावचे प्रतापरी आहेत माझं एक म्हणणं आहे की मध्यंतरीच्या काळामध्ये अतिवृष्टी झाली शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं पण या चारही मंडळींनी एक चकार शब्दसुद्धा काढला नाही किंवा शेतकऱ्यांना भरपाई मिळाली पाहिजे की त्यांना अनुदान मिळालं पाहिजे सगळ्यांनी म्हणजे मुख्याची भूमिका घेतली या ठिकाणी त्यांचे मुख्यमंत्री आहे वास्तविक राजू अनुदानाचा विषय आहे हा त्यांनी जर आमंगे दादांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांपर्यंत नेला असता तर याच्या अगोदरच आपल्याला त्याचं उत्तर मिळालं असतं परंतु त्या संदर्भात ते एकदम म्हणजे निराशा समजा काही भाग घेत नाहीत दुसरा विषय या ठिकाणी मी सांगितलेलं मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा पंधरा तारखेला सातगावमध्ये अतिवृष्टी झाली आदरणीय गिरीशभाऊ महाजन पुनर्वसन आपत्ती मंत्री त्या ठिकाणी उपस्थित झाले किशोर आप्प्पांनी त्यांना फोनवरती घेतलं त्यांनी सांगितलं किशोर बाप्पा की या ठिकाणी प्रचंड नुकसान झालेलं आहे गिरी भाऊ बोलले की तुम्ही तहसीलदार साहेबांकडे फोन द्या स्पीकर फोन ऑन होता आणि त्या ठिकाणी गिरी भाऊंनी सांगितलं दा, की त्यांना आपण एक लाखापर्यंत मदत करू पण आज जेव्हा आपण बघतोय त्या लोकांना दहा हजार रुपयाच्या वरती रक्कम मिळालेली नाही माझं गिरी भाऊंना या निमित्ताने सांगणं आहे की आपण चुकून चाटवू नका आपण आपलं जे वेतन या सहायता निधीमध्ये त्याबद्दल आपलं अभिनंदन परंतु तेवढ्या रकमेमध्ये जर आणखीन तेवढी रक्कम टाकली असती तर तुम्ही जो शब्द दिलेला आहे तो पूर्ण करता आला असता आज तुमच्याबद्दल त्या जे नागरिक आहेत आपत्तीग्रस्त त्यांच्यामध्ये फार मोठी चीड निर्माण झाली सर दुसरी गोष्ट मी एक सांगू इच्छितो की ज्यांच्या जमिनी खरडून गेल्या आहेत त्यांना सत्तेचाळीस हजार पाचशे रुपये रोख अनुदान आणि तीन लाख रुपये नरेगाच्या माध्यमातून द्यायचं या मा सरकारने कबूल केलेलं आहे पण नरेगाचा अनुभव इतका वाईट आहे आपल्या तालुक्यामध्ये जे काही गुठे दिले गेले दोन दोन अडीच अडीच वर्ष त्या लोकांना त्याचं पेमेंट मिळालं नाही तीच गत आता त्या शेतकऱ्यांची होणार आहे त्याच्यामुळे माझी मुख्यमंत्र्यांना या निमित्ताने विनंती राहील की त्यांना कमीत कमी एकटरी पाच लाख रुपये रुपयात पन्नास टक्के आता द्या आणि पन्नास टक्के विहिरीमध्ये गाळ गेला त्यांना फक्त तीस हजार रुपये गाळ निघणार नाही त्या विहिरी कमीत कमी चाळीस पन्नास साठ फूट खोल आहेत या ठिकाणी त्याची रक्कम सुद्धा एक लाखापर्यंत न्यावी म्हणजे गाळ काढण्यापेक्षा गा नवीन विहीर केलेली परवडते असं एक शेतकरी म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगू विचार वस्तुस्थिती आहे त्यांची गुरं वाहून गेली त्या म्हशी वाल्यांना सत्री पाचशे अरे एक लाखाच्या खाली मशी देत नाही त्याच्यामध्ये दे म्हणजे किशोर आपण मी अभिनंदन करतो की त्यांनी पहिल्याच मिटिंगमध्ये शासनाला विनंती केली होती की एन डी एनडीआरचे जे काही निकष आहेत त्याच्यात तिप्पट भरपाय द्यावी म्हणजे बरोबर एक लाखाच्या आरपास तिथं कमीत होती अजूनही वेळ गेलेली आहे सरकारने हे जे काही नुकसानग्रस्त आहेत त्यांना वाऱ्यावर सोडू नये त्यांचा तडतडाट घेऊ नये तो हा तडतडाट येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिका इलेक्शन मध्ये तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही याची आपण सगळ्यांनी नोंद घेऊन थोडं बोलतो या ठिकाणी थांबतो जय हिंद जयमा